श्रद्धा अकॅडमीत विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू, घातपाताचा आरोप. अकॅडमी चालकाविरोधात गुन्हा नोंदेपर्यंत नातेवाईकांचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार. 17 जून 2025 शहरातील रिक्रिएशन हॉल शेजारी असलेल्या तांबे यांच्या श्रद्धा अकॅडमीमध्ये शिकणाऱ्या 17 वर्षीय विद्यार्थ्यांनी सोमवारी सायंकाळी बाथरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली. परंतु या मृत्यूमागे घातपाताच्या शंका नातेवाईकांनी व्यक्त केल्याने परिसरात मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झाला आहे. मृत विद्यार्थी मागील 2 वर्षापासून अकॅडमीत राहून शिकत होता. सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास इतर विद्यार्थ्यांना बाथरूमचे दार आतून बंद दिसले. दार उघडून पाहता त्याने दोरीच्या सहाय्याने गळफास घेतल्याचे दिसून आले. तातडीने त्याला स्थानिक रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र डॉक्टरांनी दाखल करण्यापूर्वीच मृत घोषित केले. ही घटना कळताच गावभाग पोलिसांनी अकॅडमी गाठून पंचनामा सुरू केला. मात्र आत्महत्या नसून नियोजित घातपात आहे असा ठपका नातेवाईकांनी ठेवला. अकॅडमी प्रशासनाने घटनास्थळी छेडछाड केल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला. त्यामुळे मृतदेह जप्त करून थेट पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात पोलिसांच्या हालचाली नातेवाईकांनी आक्षेप घेतला. अकॅडमी चालकाविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद न होईपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असा ठाम पवित्रा कुटुंबियांनी घेतल्याचा घटनेच्या तपासात खोळंबा निर्माण झाला आहे. पोलीस निरीक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर शवविच्छेदन अहवालानंतर पुढील कारवाई केली जाईल.